मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊन सकल ओबीसी समाजाला संपवलं जात आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक आमदाराच्या दारात पोहोचून आमदाराला जाब विचारू, अशी भूमिका समता परिषदेचे नवनाथ आबा वाघमारे यांनी जालन्यामध्ये एका बैठकीत मांडली आहे. एकीकडे मराठा आरक्षणाचा गुलाल उधळला जात असला तरी दुसरीकडे मात्र ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी प्रखर विरोध होत असल्याचं चित्र आता पाहावयास मिळत आहे.
ह्या बैठकीचं आयोजन म्हणजे जे सोळा तारखेपर्यंत मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं आहे, यामध्ये सोळा तारखेपर्यंत आपल्याला हरकत आक्षेप नोंदवायचे आहेत. ह्या आक्षेप नोंदवण्यासाठी ग्रामीण भागातील ओबीसी बांधवांना जसं काही अभ्यास नसतो, कमी जास्त अभ्यास असतो नसतो, त्या अनुषंगाने ही बैठक ठेवून थोडं ग्रामीण भागातील आपले ओबीसी बांधव, ओबीसी कार्यकर्ते, ओबीसी सहकारी यांना बोलून थोडं मार्गदर्शन करण्याचं काम यामध्ये करण्यात आलं. जास्तीत जास्त आक्षेप नोंदवल्या गेले पाहिजे, जास्तीत जास्त हरकती गेल्या पाहिजेत. आणि उद्या ह्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असतील आणि प्रत्येक मतदारसंघातील आमदार असेल आणि खासदार असेल यांना निवेदनसुद्धा उद्या आम्ही देणार आहोत. त्या संदर्भात या, या बैठकीमधून सर्वांना कळवण्यात आलेलं आहे. उद्या नक्कीच प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक आमदाराच्या दारावर हा ओबीसी समाज धडकल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक आपल्या आमदाराला सुद्धा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं म्हणजे ओबीसीचं अस्तित्व संपवण्याचं ह्या राज्य सरकारनं आणि एकनाथ शिंदेसारख्या जातीवादी मुख्यमंत्र्यांनं घाट घातलेला आहे. त्यासाठी हा समाज आता पेटून उठलेला आहे.